नमस्कार मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेवस्थानी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी महाराष्ट्र शासनाने दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र जिल्हा परिषदा व पंचायत समित्या जागांच्या आरक्षणाची पद्धत व चक्रानुक्रम नियम दोन हजार पंचवीसची ची अधिसूचना काढले या अधिसूचनेतील नियम बारा वादग्रस्त ठरत असून तो अन्यायकारक असल्यामुळे वगळण्यात यावा अशी मागणी ऍडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी विटा तालुका खानापूर येथे पत्रकार परिषदेत केले नवीन नियमानुसार येणारी निवडणूक ही पहिलीच निवडणूक मानली जाणार आहे त्यामुळे एकोणीसशे सत्त्याण्णव पासून झालेल्या सर्व निवडणुकातील आरक्षणाचा इतिहास विचारात घेतला जाणार नाही यामुळे अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय महिला प्रतिनिधित्वाच्या संधींवर गदा येईल असा दावा ऍडव्होकेट मुळीक यांनी केलाय पाहुयात सविस्तर काय म्हणाले ते महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती जागांच्या आरक्षणाची पद्धत व चक्रानुक्रम ठरवण्याचे नियम दोन हजार पंचवीसमध्ये बारा नंबरचा नियम जो आहे त्या नियमानुसार आता येणारी जिल्हा परिषदेची निवडणूक ही पहिली निवडणूक समजण्यात यावी अशी तरतूद केलेली आहे ही तरतूद अन्यायकारक आहे आणि त्याच्याऐवजी जिल्हा परिषदेच्या एकोणीसशे सत्त्याण्णव दोन हजार दोन दोन हजार सात दोन हजार बारा दोन हजार सतरा या पाच निवडणुकीमधलं आरक्षण घरी धरून ती आरक्षण वगळून पुढचं आरक्षण या निवडणुकीला द्यावं अशी दुरुस्ती या नियमामध्ये करण्याची ग्रामविकास मंत्र्यांच्याकडं आम्ही मागणी केली आता याचा थोडा इतिहास असा आहे की जिल्हा परिषदेच्या निवडणुका ह्या पूर्वी पंधरा वर्ष झाल्या डॉक्ट्या त्यामुळं केंद्र सरकारनं घटनादुरुस्ती त्र्याहत्तरावी केली आणि ती एकोणीशे त्र्याण्णव साली ती घटनादुरुस्ती अंमलात आली त्या घटना अनुसूचित जाती नागरिकांचा ना मागासप्रवार जो महिला यांना आरक्षण देण्यात आलं ते आरक्षण रोटेशन म्हणजे चक्रानुप्रमाणे पुढच्या गटात ठेवण्याबद्दलच्या तरतूद करण्यात आली त्याप्रमाणे शासनानं महाराष्ट्र शासनानं किंवा सगळ्या देशातल्या शासनाने कायद्यात बदल केलं आहे कायद्यात केलेला बदल झाल्यानंतर त्या पद्धतीनं एकोणीसशे शहाण्णव साली चक्राकरून काढण्याबद्दलच नियम तयार करण्यात आले आणि त्या नियमानुसार एकोणीसशे सत्त्याण्णव साली पहिली निवडणूक घेण्यात आली आता अनुसूचित जातीचं बघायला जा झालं तर त्या सत्त्याण्णवच्या निवडणुकीत चुकुर्डे वाघणी म्हैसाळ समडोळी कुची राजणी बिळूर आणि उमटी हे आठ जिल्हा परिषद गट अनुसूचित जातीसाठी राखीव झाले हो आता दोन हजार दोन साली पुन्हा निवडणूक झाली पण आरक्षणाचं तत्व पाळलं गेलं नाही त्यामुळं चिकुर्डे मैसाळ समडोळी रांजरी आणि उमदी हे पाच जिल्हा परिषद गट पुन्हा आरक्षित झाले अनुसूचित जातीसाठी मी जिल्हा परिषदेमध्ये त्यावेळेस ओढून गेल्यानंतर दोन हजार सातच्या हो निवडणुकीच्या वेळी मी आमचे जिल्हा परिषदेतले सहकारी रवींद्र बर्डे उदयसिंह नाईक आम्ही ही पुढे येणाऱ्या आरक्षणावर एक तक्रार दाखल केली की हे सगळं चक्रानुप्रमानं याचा अर्थ आता जे आरक्षण आहे ते उघडून पुढचं आरक्षण देणे यावं अशी मागणी केली दरम्यानच्या काळात आम्ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली औरंगाबाद बेंच समोर काय आमदार आता झालेले प्रशांत बम विष्णू पाचरणे वगैरे लोकांनी पण याचिका केलेल्या होत्या आणि त्यामध्ये नऊ दोन दोन हजार सात रोजी न्यायमूर्ती नरेश पाटील आणि आर एम बोर्डे यांच्या खंडपीठानं असा निर्णय दिला की घटनेमध्ये ज्या कारणासाठी तरतूद करण्यात आलेली आहे त्या उद्देशाला अनुसरून रोटेशनचं तत्व हो पाळा आणि पुढच्या जिल्हा परिषद गटाला आरक्षण बदलून द्या त्यामुळे सात साली असलेली रचना रद्द करून पुन्हा आरक्षण काढणं आणि जवळजवळ एक महिन्याच्या आत पुन्हा निवडणूक घेण्याची सुद्धा प्रक्रिया दोन हजार सात साली घडली होती त्यानंतर बारा सतरा ह्या दोन्ही निवडणुका ह्या ओटीसीच्या तत्त्वानुसार झाल्या आता दोन हजार बावीसची निवडणूक करण्यासाठी गटगन रचना मध्यंतरी केली ती आता ह्या नव्या शासनानं रद्द केली आणि आता पुन्हा पन्नास कमीत कमी आणि पंच्याहत्तर जागा जास्त ग्रहित धरून सांगली जिल्हा परिषदेसाठी साठ साथ जिल्हा परिषदाची रचना केलेली आहे आणि रचनेमध्ये आरक्षण काढण्यासाठी आता हे नवीन नियम अगदी केलेले आहेत ते नियम अन्यायकारक आहेत आमची अशी मागणी आहे की दोन हजार एकोणीसशे सत्त्याण्णव दोन हजार दोन सात बारा सतरा ह्या पाच निवडणुका गृहीत करून आरक्षण काढण्यात यावे अशी दुरुस्ती शासनानं करावी अशी आमची मागणी रमेश जाधव सेव्हन स्टार न्यूज विटा